कोल्हापूर हा कृषीप्रधान जिल्हा आहे. बहुतांश ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यामुळे ऊसतोड कामगारांना मोठी मागणी असते. ऊसतोड कामगार अहोरात्र कारखान्यासाठी ऊस तोडतो. मात्र या कामगारांसाठी शासनाने आजपर्यंत केलाय तरी काय, असा सवाल हिरवडे दुमाला येथील ऊस तोडणी वर्गाने केलाय. कोल्हापूर जिल्ह्यामधील हिरवडे दुमाला येथील ऊस तोडणी कामगार गेली 10 ते 15 वर्ष ऊस तोडणी कामगार हा व्यवसाय सातत्याने करत आहेत. मात्र आजपर्यंत त्यांच्यासाठी कोणत्याही सोयीसुविधा मिळालेल्या नाही आहेत. याबाबत ऊसतोड कामगारांनी शासनाकडे विविध मागण्या केल्या आहेत. यामध्ये ऊसतोड कामगारांच्यासाठी कल्याणकारी मंडळ व्हावं, ऊसतोड कामगार पहाटे ऊस तोडतो त्यासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू मिळाव्यात, कामगारांना वेतन दर वाढवून मिळावा, कुटुंबाला विम्याचे कवच मिळावं, ऊसतोडणी कामगारांच्या मुलांसाठी विनामूल्य शाळा निर्माण करावी, गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगारकारी मंडळ आहे तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा येथे व्हावे अशा मागण्या ऊसतोड कामगारांनी केल्या आहेत.
आम्ही कोल्हापूर जिल्हा हिरवडे गावातील ऊस तोडणी कामगार असून आम्हाला शेतीसाठी न्याय मिळावा. आम्ही एक 10 वर्षे ऊस तोडणीचं काम करत आहे आणि तोडणीचा प्रश्न आमचं काय आहे ते काय अजून आमचे दखल शासनाने घेतलेलं नाही. तरी ह्या चॅनलच्या माध्यमातून आमची दखल घेण्यात यावी.